एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. दिवाळीच्या तोंडावर महावितरणाकडून वीज दरवाढीचा शॉक, सर्वसामान्यांच्या खिशावर अतिरिक्त भार. महावितरणाच्या वीज ग्राहकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि काहीशी चिंता वाढवणारी बातमी समोर येते. ऐन दिवाळीच्या तोंडावर महावितरणाने वीज दरवाढ करत ग्राहकांना शॉक दिला आहे. इंधन समायोजन आणि शुल्क लादल्याने ग्राहकांना दरवाढीचा फटका बसणार आहे. परिणामी ऑक्टोबरच्या बिलात प्रति युनिट 35 ते 95 पैशापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. वीज दरवाढीमुळे घरगुती आणि व्यावसायिक आणि उद्योग या क्षेत्रांवर परिणाम होणार आहे. तर घरगुती, व्यावसायिक आणि उद्योग ग्राहकांना वीज बिलाचा अतिरिक्त भार येणार आहे. दरम्यान 1 ऑक्टोबर रोजी महावितरण सर्क्युलर जारी करत सप्टेंबरमध्ये झालेल्या वीज वापराबाबत इंधन समायोजन शुल्क आकारण्याचे आदेश दिले आहेत. तर पुढील आदेशापर्यंत ही दरवाढ लागू राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. व्यावसायिक आणि उद्योग ग्राहकांना दरवाढ करण्यात आल्याचा महावितरणाचा दावा आहे. तर 9 पैसे दरवाढ झाल्याची माहिती पुढील आदेशापर्यंत सुरूच राहणार आहे. सोबतच काही वर्षात विजेचे दर कमी होणार असल्याचं सुतोवाच देखील महावितरणाकडून करण्यात आलेले आहे. मात्र या दरवाढीचा फटका सर्व प्रकारच्या ग्राहकांना बसणार आहे. महावितरणाने दिलेल्या माहितीनुसार 1 ते 100 युनिट वापरावर प्रति युनिट 35 पैसे आणि 500 युनिटपेक्षा अधिक वापरावर 95 पैसे प्रति युनिट जास्त द्यावे लागणार आहेत. वीज मागणी वाढल्यामुळे ओपन मार्केटमधून महाग दराने वीज खरेदी करावी लागली, तसेच अधिक उत्पादन खर्च असलेल्या युनिटचा वापर करावा लागला, अशी माहिती महावितरणाने दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.